यानंतर बातमी आहे ठाकरे बंधूंच्या युती संदर्भातली. मनसेसोबत युती करायची की नाही अशी विचारणा Uddhav Thackeray माजी नगरसेवकांना केली. मातोश्रीवर माजी नगरसेवकांसोबत ठाकरेंनी बैठक घेतली. यावेळी मुंबईत युती संदर्भात अनुकूल वातावरण आहे, युती केली तर फायदाच होईल असा दावा ठाकरेंच्या नगरसेवकांनी केलाय. मुंबई महापालिकेसाठी ज्या पक्षासोबत युती करायची त्यासाठी तुम्हाला विश्वासात घेऊन निर्णय घेईन असं Uddhav Thackeray म्हणाले. यावेळी येत्या ऑक्टोबर ते नोव्हेंबरपर्यंत निवडणूक लागू शकते असा अंदाज Uddhav Thackeray बैठकीत व्यक्त केला आहे.
ही कामासाठी या ठिकाणी बैठक होती. आगामी आता मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका कधीही या ठिकाणी लागतील याच्या संदर्भामध्ये आढावा बैठकीसाठी ही या ठिकाणी बैठक या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. मग कोण फुटतोय म्हणून ही बैठक येते हा हेतू साहेबांचा त्या ठिकाणी नव्हता.
मनसे शिवसेना असेल ते एकत्र येऊन कुठे आंदोलन घेत आहेत. सगळ्यांची इच्छा आहे मराठी माणसाची की ते बाबा युती व्हावी, तर त्या पद्धतीने जर युती झाली तर 100% महाराष्ट्रामध्ये परिवर्तन दिसेल आणि ते मला वाटतं मराठी माणसाला तेच हवं आहे असं आम्ही आज उद्धवजींना पण सांगितलं की साहेब हे लोकांमध्ये चर्चा आहे की बाबा मराठी माणसाला ही युती व्हावी अशी इच्छा आहे. आता पक्षप्रमुख म्हणून साहेब निर्णय घेतील.